ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, काल श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार होता. तर आपल्या इथे आपल्या मंदिरामध्ये महाप्रसाद, अन्नदान हे महत्त्वाचे कार्यक्रम पार पडले. आता आपण काय केलेलं आहे की आता ह्या श्रावण महिन्यापासून प्रत्येक सोमवारी आपण महाप्रसाद, अन्नदान हा कार्यक्रम आयोजित करत आहोत. आता त्याचं <clears throat> कारण म्हणजे काय की खूप वर्षापासून यूट्यूबद्वारे जोडलेली मंडळी, आता ही लोकलचं नाही सांगत तुम्हाला, यूट्यूबद्वारे जोडलेली जी मंडळी आहे 7-8 वर्षापासून, तर काही मंडळी अशा आहेत ना की 8 वर्षाच्या वर झालेत काही काही जणांना, तरी माझ्यावर पूर्ण विश्वासानं राहिली खूप मंडळी. आता हे अलीकडे एक 4 दिवस येतात, महिना 15 दिवस संपर्कात राहतात, निघून जातात, ते बाजू वेगळी. पण काही महत्त्वाच्या जी काही मंडळी आहेत ना, त्या जवळजवळ 7-8 वर्षापासून सतत म्हणजे माझ्या संपर्कात आहेत. आता काही मंडळींचे मुलं 7वी 8वीला होते, आज ते मोठे झाले, शिकले, चांगल्या मार्गी लागले, लग्न वगैरे काही जणांचे झाले. तर त्यांचा जो माझ्यावर विश्वास आहे, फार प्रबळ विश्वास आहे. आणि ते विश्वास टाकत असल्यामुळे मी पण एकदम हृदयातून, मनातून त्यांच्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, त्यासाठी जेवढे मला काही गोष्टी करता येतात तेवढ्या मी करत असतो. मी कमी पडतच नाही, कारण मला कळतं माझ्यावर किती विश्वास आहे. जाणवतं ना, संपर्कात असल्यानंतर माणसं जाणवतात आपल्यावर वर उपचारी बोलतं का अथवा टाइमपास म्हणून बोलतं का, का खरंच आपल्यावर विश्वास आहे म्हणून बोलतं.
हे सर्व गोष्टी समजत असल्यामुळे ज्यांचा माझ्यावर खूप काही विश्वास आहे अशा मंडळीसाठी मी सदैव त्यांच्यासाठी 24 तास म्हणायला काही अडचण नाही. प्रत्येक गोष्टी मला छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा विचारतात. मला विचारल्याशिवाय करत नाहीत. मी जर म्हटलं ना हे करायला योग्य आहे तरच करतात, नाहीतर करत नाहीत. असे काय आहेत. मग अशा जी आहेत मंडळी त्यांच्यासाठी मला वाटतं की आपण त्यांच्यासाठी जेवढं काही करता येतं तेवढं करावं, कारण आपल्यावर विश्वास ठेवला आहे. चांगलं झालं तरी मीच केलं, वाईट झालं तरी मीच केलं, असं मी त्यांना सांगत असतो. जर चुकीची माहिती दिली तुम्हाला आणि चुकीचं काही बोललं तर त्याचं पाप आहे ते मलाच लागेल. तर चाललंय आपलं कसं की विश्वास, ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे त्यांच्यासाठी मी सदैव करतो. आता खूप मंडळी आता माझ्या विश्वासातले पण ही ऐकत असतील माझं बोलणं, त्यांची त्यांना कळलं असेल की कोणतीही गोष्ट विश्वास ठेवून केलं ना तर ते होतं. आपण धरसोडपणा केला, घडीत इकडे जा, घडीत तिकडे जा, घडीत हे महाराज बघ, ते मग बघ, त्याच्यामुळं कोणत्याच महाराज आपल्याला व्यवस्थित करू शकत नाही, सांगत नाही काही, कारण त्याला पण कळतं ना की हे धरसोड आहे, अचलित मन आहे ते सगळं. मग त्यांना पण तीच गोष्टी समजत असल्यामुळं ते पण व्यवस्थित मनातून काही बोलत नाही, सांगत नाही, मग काहीतरी विचित्र सांगून टाकतात. मग हेत ना ते तर माकड तमाशात म्हणतात, तसला कार्यक्रम होतो. कुठलंच आपलं कामाच्या बाबतीत नियोजन लागत नाही. धरसोडपणाही कुठेही कोणत्याही बाबतीत. आता समजा माझ्यावरच विश्वास ठेवा, कुणावर पण एकदा एक विश्वास ठेवा तुम्ही, योग्य माणसावर कुठल्याही असेल तुम्ही विश्वासानं करा, श्रद्धेनं करा, त्याचं होतं. तुम्ही मोबाईलवर वेगवेगळं काही काही बघतात, काही करतात आणि मग काय होतं, ते उपयोगाला येत नाही. कुठलंच मन आपण पूर्ण काम करू शकत नाहीत. हे करू का ते करू का, ह्याचं ऐकू का त्याचं ऐकू का, कोणाचं ऐकू, काय करू, ह्याचं योग्य आहे त्याचं योग्य आहे. ह्या गोष्टीमुळे आपलं मन विचलित असल्यामुळे कुठलीही गोष्ट साध्य होत नसते. कुठंतरी एक विश्वासानं केलं तर होतं. मुलं झालं, मुलं सुद्धा काय हे ह्या कोर्स करू का ते करू का, इथं तिकडे जाऊ का, इंजिनियर करू का, डॉक्टर होऊ का, काय करू, कुठंतरी एक धरा, साधं सिंपल काही असलं तरी धरा, एकमेव धरून चला, ते काम पूर्ण होतं. तसं माझ्या बाबतीत आहे. ज्यांनी आजपर्यंत माझ्यावर विश्वास ठेवला त्यांचे कामं होत आहेत, होत राहतात, सांगतात.
मग आता हे तुम्हाला सांगायचंय का, तर काल समजा आपण प्रत्येक सोमवारी आता आपण ठरवलेलं आहे महाप्रसाद अन्नदान. तर हे अन्नदान महाप्रसाद कशासाठी, की ज्या मंडळीचे कामं झालेत, त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत, मनोकामना पूर्ण झाल्या आहेत, अशा मंडळी आपल्याकडे पूजा, अभिषेक, इतर आपल्या महाप्रसादासाठी, अन्नदानासाठी दक्षिणा वगैरे पाठवतात. म्हणजे आपण त्या दक्षिणेतून त्या गोष्टी करतो. म्हणजे हे महाप्रसाद वगैरे जे आहे ही तुमची मनोकामना पूर्ण झाल्यानंतर आपण ह्या गोष्टी करायला लागलो. कारण जो पैसा, जी दक्षिणा येते त्याच्यातून एक चांगल्या कार्याला बी लागावं, तुमच्या हातूनही काहीतरी घडावं, या उद्देशानं आपण हा प्रोग्राम राबवला आता. ज्यांच्या ज्यांच्या मनोकामना पूर्ण होतात, अगर ते त्यांच्या खुशीनं आपल्याकडे दक्षिणा पाठवतात किंवा ह्याचं काय करायचं, दान धर्म करा, तुम्ही अन्नदान करा, काही करा म्हणून टाकतात. पूजा करा आमची, आमचं काम झालेलं आहे. मग ते जे आम्ही ते पूजा बी करतो आणि महाप्रसाद बी करतो. या गोष्टीसाठी आता हे श्रावण महिन्यापासून हे उपक्रम राबवला आहे. आता या कालच्या उपक्रमाला खूप प्रतिसाद भेटला. तर अशा पद्धतीनं आपण हे कार्यक्रम करतोय केवळ तुमच्या याच्यावर. म्हणून तुम्ही फक्त विश्वास ठेवा. तुम्ही जर माझ्यावर विश्वास ठेवला तर तुमचं काम, तुमची काही अडचण, समस्या आहे ती 100% दूर होते. कारण मी तुमच्यासाठी पूजापाठ करतो, प्रार्थना करतो आणि मंत्र साधनाही करतो. तुमच्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या दूर होण्यासाठी मी मंत्र साधना करत असतो आणि करत राहणारच आहे. ज्यांचा विश्वास आहे त्यांच्यासाठी बोलतोय, ज्यांचा विश्वास नाही त्यांच्यासाठी काहीच नाही. बोललं तर तुम्ही नुसतं ऐका आणि सोडून द्या. विश्वास सगळ्यात महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला तोच कार्यक्रम काल कशा पद्धतीनं पार पडला ते मी तुम्हाला दाखवतो. केवळ तुमच्या मनोकामना पूर्ण झाल्या असल्यामुळे तुम्ही मंडळींनी काय दान धर्म वगैरे अशा गोष्टी करतात, त्यातून हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे आणि करत राहणार आहोत तुमच्यासाठी, तुमच्या हातून चांगलं काहीतरी कार्य घडावं यासाठी. तर मंडळी चला आपण तो व्हिडिओ पाहूया.
हरिनाम असतं आलं की त्यांचं. कशाला येऊ द्या बरं का. त्या वाचवायची असते त्या. आता झाल्या का व्हायच्या? आपल्या घरी व्हायली का?
हो.
जाऊ द्या.
ही कागद टाकून पिशवी ठेवू गं, कागद खाली उडाला.
थोडी हवा यावं. इकडे बघा थोडस. हा, द्या खा म्हणलात का देवाला? जे घडन तसं मी सेवा करेन. काय बोला जरा. हा, पाणी फिरवा, पाणी फिरवा, नमस्कार करा. हा, दर्शन. हा, ठीक आहे, चालतंय.
स्वामी स्वामी.
हा, द्या खा म्हणलात का देवाला? जे घडन तसं मी सेवा करेन. काय बोला जरा. हा, पाणी फिरवा, पाणी फिरवा, नमस्कार करा. हा, दर्शन. हा, ठीक आहे, चालतंय.
बोध झाल्याशिवाय विरक्ती निर्माण होत नाही, विरक्ती झाल्याशिवाय परमार्थ कळत नाही. कशी संगती बघा ही असणारी. बोध झाला पाहिजे आपल्या गुरुचा. बोध झाल्याशिवाय
बकेट नव्हतं आपल्याकडे दुसरं.
बोध कळाला आपण कुठं राहिलं पाहिजे, कुठं गेला पाहिजे, रामाच्या संगतीमध्ये राहिलं पाहिजे, म्हणून वनवासाला गेलं.
मी त्यांना मावशी म्हणते, त्याच्यामुळे आत्या म्हणलेलं
ग्रंथकर्त्याने सांगितलं, बोध झाल्याशिवाय विरक्ती निर्माण होत नाही, विरक्ती झाल्याशिवाय परमार्थ कळत नाही. कशी संगती बघा ही असणारी. बोध झाला पाहिजे आपल्या गुरुचा. बोध झाल्याच्या नंतर परमार्थ कळायचा. कसे असणारे सीता आणि लक्ष्मण असणारा त्यांना बोध झाला आणि बोध कळाला आपण कुठं राहिलं पाहिजे, कुठं गेलं पाहिजे, रामाच्या संगतीमध्ये
आता बी म्हणायचं ना मावशी म्हणायचं, ओ वर्णावाल्या बाई असं म्हणलं की मग ते बरोबर लक्ष तसंच म्हणायचं. मग त्यांच्या मग कुणीतरी दुसरे, हा आता म्हणलं ओळखीचा आवाज वाटतंय.
नाही, आत्या म्हणतच राहिली मी त्यांना मावशी म्हणते. आत्या म्हणलं की ते आवाज म्हणते.
ग्रंथकर्त्याने सांगितलं,
मला ओळखायला तसं त्यांना मावशी म्हणते, मी बी मावशीच म्हणते सासू तरी.
जाऊ दे, सासू मावशी सारखीच असते, आई मावशी सारखीच असते, काय नाही अवघड.
बोध झाल्याशिवाय विरक्ती निर्माण होत नाही, विरक्ती झाल्याशिवाय परमार्थ कळत नाही. कशी संगती बघा ही असणारी. बोध झाला पाहिजे आपल्या गुरुचा. बोध झाल्याच्या नंतर परमार्थ
गुगलला दिसायला महाराज मंदिर तुमचं.
हो
ते लोकेशन पोराचं तो शोधित गेलो, क्लिअर सगळं देवस्थान दिसतंय.
हा नाही, मी काय नाही पाहिलं असं ते चाल कसं
हाय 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 हाय, टोटल येतं टोटल.
असं आहे का? नाही ते आता ते आपण तेवढा वेळ बी भेटत नाही की.
मॅपवर जाऊन बघा.
असं आहे का? काय नाव करायचं सर?
ते तुमचंच ओंकारेश्वर बिल्व उद्यान जाणेगाव.
ग्रंथकर्त्याने सांगितलं, बोध झाल्याशिवाय विरक्ती निर्माण होत नाही, विरक्ती झाल्याशिवाय परमार्थ कळत नाही. कशी संगती बघा ही असणारी आपली. बोध झाला पाहिजे आपल्या गुरुचा. बोध झाल्याच्या नंतर परमार्थ करायचा कळतो. आणि तसे असणारे सीता आणि लक्ष्मण असणारा त्यांना बोध झाला आणि बोध कळाला, आपण कुठं राहिलं पाहिजे, कुठे गेला पाहिजे, रामाच्या संगतीमध्ये राहिलं पाहिजे, म्हणून वनवासाला गेले.
लक्ष्मण पुरिसाया धवन निघाला श्री रघुनाथ. तेथून चालिला संघात तोच भावात अवधारित वेले.
ग्रंथकर्त्याने सांगितले,
चालू द्या भगवतराय.
श्रीराम सरसे ऐसे तिघे निघाले वनवासी
बोध झाल्याशिवाय विरक्ती निर्माण होत नाही, विरक्ती झाल्याशिवाय परमार्थ कळत नाही. कशी संगती बघा ही असणारी आपली. बोध झाला पाहिजे आपल्या गुरुचा. बोध झाल्याच्या नंतर परमार्थ करायचा कळतो. आणि तसे असणारे सीता आणि लक्ष्मण असणारा त्यांना बोध झाला आणि बोध कळाला, आपण कुठं राहिलं पाहिजे, कुठे गेला पाहिजे, रामाच्या संगतीमध्ये राहिलं पाहिजे, म्हणून वनवासाला गेले.
लक्ष्मण पुरिसाया धवन निघाला श्री रघुनाथ. तेथून चालिला संघात तोच भावात अवधारित वेले.
ग्रंथकर्त्याने सांगितले,
सीता लक्ष्मण श्रीराम सरसे ऐसे तिघे निघाले वनवासी.
बोध झाल्याशिवाय विरक्ती निर्माण होत नाही, विरक्ती झाल्याशिवाय परमार्थ कळत नाही. कशी संगती बघा ही असणारी आपली. बोध झाला पाहिजे आपल्या गुरुचा. बोध झाल्याच्या नंतर परमार्थ करायचा कळतो. आणि तसे असणारे सीता आणि लक्ष्मण असणारा त्यांना बोध झाला आणि बोध कळाला, आपण कुठं राहिलं पाहिजे, कुठे गेला पाहिजे, रामाच्या संगतीमध्ये राहिलं पाहिजे, म्हणून वनवासाला गेले.
लक्ष्मण पुरिसाया धवन निघाला श्री रघुनाथ. तेथून चालिला संघात तोच भावात अवधारित वेले.
ग्रंथकर्त्याने सांगितले,
सीता लक्ष्मण श्रीराम सरसे ऐसे तिघे निघाले वनवासी.
बोध झाल्याशिवाय विरक्ती निर्माण होत नाही, विरक्ती झाल्याशिवाय परमार्थ कळत नाही. कशी संगती बघा ही असणारी आपली. बोध झाला पाहिजे आपल्या गुरुचा. बोध झाल्याच्या नंतर परमार्थ करायचा कळतो. आणि तसे असणारे सीता आणि लक्ष्मण असणारा त्यांना बोध झाला आणि बोध कळाला, आपण कुठं राहिलं पाहिजे, कुठे गेला पाहिजे, रामाच्या संगतीमध्ये राहिलं पाहिजे, म्हणून वनवासाला गेले.
लक्ष्मण पुरिसाया धवन निघाला श्री रघुनाथ. तेथून चालिला संघात तोच भावात अवधारित वेले.
ग्रंथकर्त्याने सांगितले.